Solapur जिल्ह्यातील वडवळ येथे एक हृदयद्रावक आणि संतापजनक घटना समोर आली आहे. एका सावत्र आईने आपल्या तीन वर्षाच्या मुलीची गळा दाबून हत्या केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. वडवळ येथील ही धक्कादायक घटना शुक्रवारी एक ऑगस्ट रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास घडली. मृत मुलीचे नाव कीर्ती नागेश कोकणे, वय वर्षे तीन असे आहे. या प्रकरणी पोलिसांनी कीर्तीची सावत्र आई तेजस्विनी नागेश कोकणे, वय तेहतीस यांना अटक केली आहे. प्राथमिक माहितीनुसार नागेश कोकणे हे आपल्या दुसऱ्या पत्नी तेजस्विनीसह वडवळ स्टॉप येथे भाड्याच्या घरात राहतात. त्यांच्यासोबत नागेश यांच्या पहिल्या पत्नीपासूनच तीन मुलीही राहत होत्या. गेल्या काही महिन्यांपासून तेजस्विनी या मुलींवर मानसिक आणि शारीरिक अत्याचार करत होती. शेजाऱ्यांनीही याबाबत यापूर्वी अनेकदा तक्रारी नोंदवल्या होत्या. शुक्रवारी सकाळी कीर्तीने नाश्ता करण्यास नकार दिल्याने संतप्त झालेल्या तेजस्विनीने तिला अमानुष मारहाण केली आणि नंतर गळा दाबून तिची हत्या केली. इतकेच नाही तर तेजस्विनीने दुसऱ्या मुलीलाही चटके दिल्याची माहिती नातेवाईकांनी दिली. ही मुलगी सध्या सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे. घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत तेजस्विनीला अटक केली. कीर्तीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला आहे. मोहोळ पोलीस ठाण्यात महिला पोलीस कर्मचारी अश्विनी सतीश घोलप यांच्या फिर्यादीवरून तेजस्विनी विरोधात भारतीय दंड विधानाच्या कलम तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत असून घरातील इतर सदस्यांचीही चौकशी सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.